शेवटची श्रद्धांजली.
थोडक्यात घ्या दादा, लोक नाही थांबत.
आज आपण सर्वजण अतिशय दुःखद अशा अंतःकरणानं कैलासवासी सुभेदार अनंतरावजी गीते यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आणि त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येनं हा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. खरं म्हणजे या सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर कर्तृत्वानं, जिद्दीनं प्रयत्न करत सुभेदार या पदापर्यंत ते त्या ठिकाणी पोहोचले. खरं म्हणजे या पदापर्यंत जायला खूप मेहनत, खूप कष्ट त्या ठिकाणी घ्यावे लागतात, ते त्यांनी घेतले आणि आज त्यांना रिटायर होण्याला काही महिने बाकी असताना अचानक ही दुःखद बातमी आपल्या सगळ्यांच्या कानावर येऊन आदळली.
परिवारातले लोक इकडे आणा शिवाबा. दादा, परिवारातले लोक इकडे आणा मंडपामध्ये.
काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टी ऐकल्यानंतर आपला स्वतःच्या कानावर सुद्धा विश्वास बसत नाही, पण शेवटी विधिलिखित जे असतं ते आपल्याला स्वीकारावं लागतं. सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर 18 वर्षाचा बॉन्ड संपल्यानंतर कदाचित ते घरी येऊ शकले असते, कुटुंबामध्ये राहू शकले असते, परिसरामध्ये लोकांची सेवा, कामं आणि आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या अतिशय चांगल्या पद्धतीने सुद्धा ते पार पाडू शकले असते. पण त्यांचं या भारत मातेवर असलेलं प्रेम, आपल्या कुटुंबावर असलेलं प्रेम की मला या सैन्यामध्येच जेवढा जास्त कालावधी घालवता येईल, जेवढे दिवस या भारत मातेची मला जास्त सेवा करता येईल तितके दिवस मी या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून ते जवळपास 27-28 वर्षापर्यंत त्या सैन्यामध्ये कार्यरत राहिले. बांधवांनो, खासदार या नात्यानं मी होम कमिटीचा सदस्य असताना जवळपास देशाच्या सगळ्या बॉर्डरवर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो आणि तिथं गेल्यानंतरच समजतं की त्या बॉर्डरवर रक्षण करणाऱ्या सैन्याचं जीवन हे किती कठीण असतं. ऊन, वारा, पाऊस, थंडी हा तर सोडा, पण अनेकदा 0 डिग्रीपेक्षाही कमी टेम्परेचर, पाणी सुद्धा जिथं गोठलेलं असते, रक्त सुद्धा ज्या ठिकाणी गोठू शकते अशा ठिकाणी सुद्धा हातामध्ये बंदूक घेऊन हे आमच्या देशाच्या सीमेचं, आमच्या भारत मातेचं रक्षण करत असतात. आणि ही लोक सीमेवर डोळ्यात तेल घालून, अंजन घालून आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण करतात. म्हणूनच या देशामध्ये राहणारे तुम्ही आम्ही लोक सुखा समाधानानं, आनंदानं या देशामध्ये राहू शकतो.
जर या लोकांनी त्या ठिकाणी हे परिश्रम किंवा अशा प्रकारचं संरक्षण केलं नाही तर देशामध्ये अराजकता माजून तुम्ही आम्ही सुद्धा शांततेचं जीवन जगू शकलो नसतो. आणि म्हणून या लोकांचा जो त्याग आहे तो आपण शब्दामध्ये परिवर्तन करू शकत नाही. त्यांनी आपल्या कुटुंबाबद्दल त्यांना जेवढं आदर प्रेम असतं, किंबहुना त्याही पेक्षा जास्त या भारत मातेला आपली आई समजून या भारत मातेच्या रक्षणासाठी, भारत मातेच्या इंच इंच या जमिनीच्या रक्षणासाठी ही मंडळी छातीवर गोळ्या झेलायला सुद्धा त्या ठिकाणी सज्ज असते. आणि एवढं त्यागमय जीवन त्यांनी या ठिकाणी व्यतीत केलेलं असतं. पण आज या ठिकाणी अल्पावधीमध्ये रिटायर होण्याच्या काही महिने अगोदर त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांची काही स्वप्न होती की अगोदर सांगितल्याप्रमाणे मनुष्य सर्व नोकरीमध्ये असला, कार्यरत जरी असला तरी काही कौटुंबिक जबाबदारी असतात, काही कौटुंबिक स्वप्न असतात की ती स्वप्न आपल्या डोळ्यासमोर पूर्ण झाली पाहिजेत ही प्रत्येकाची इच्छा अपेक्षा असते. अनंतरावजीचं सुद्धा स्वप्न होतं की माझी मुलगी ही लवकर डॉक्टर झाली पाहिजे, माझ्या मुलांनी सुद्धा चांगलं शिक्षण घेऊन तो नोकरीला लागला पाहिजे. आणि ही स्वप्न त्यांनी अर्ध्यावर सोडून त्यांनी हा अर्ध्यावरती डाव त्या ठिकाणी मोडला असं आपण जे म्हणतो, ते आज अचानक या ठिकाणी काळाच्या आड गेलेले आहेत. पण असो, त्यांनी या देशासाठी केलेली सेवा, गावामध्ये निर्माण केलेले त्यांचे संबंध, आपल्या मित्र परिवारामध्ये त्यांनी केलेले प्रेमाचे मैत्रीचे संबंध हे चिरकाल सगळ्यांच्या आठवणीमध्ये त्या ठिकाणी राहणार आहेत. आज त्यांच्या निर्णयामुळं फक्त गीते कुटुंबाचंच नाही किंवा जागदरी गावाचंच नाही तर आपल्या देशाचं सुद्धा फार मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा या अनंतरावजी गीते साहेब सुभेदार यांना ईश्वरचरणी चिरशांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरांनी शक्ती देवो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. श्रद्धांजली देण्यासाठी आपण जागेवर स्तब्ध उभं राहावं.